नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते सकाळी सकाळी मस्त असे रोज आपण रवा पोहे खाण्यासाठी कंटाळलेलो असतो खूप, मुलांनाही काहीतरी वेगळं लागतं असं, तर त्यासाठी आपण आज भिजवलेल्या मुगाच्या डाळीची मस्त इडली बनवणार आहे. मस्त अशी एकदम मऊसूत अशी इडली ह्याची होईल. तर इथं मी एक वाटी डाळ मी छान अशी सकाळी 3 तास झाला आता भिजत टाकलेली ही डाळ. डाळ मस्त फुगली आहे छान अशी, गावरान मुगाची डाळ आहे ही. त्यासाठी लागणार एक वाटी दही आपल्याला जरा आंबट असं, कोथिंबीर लागणार आहे भरपूर अशी आपल्याला इथं, एक गाजर इथं किसून घेतलंय मी बारीक, इनो लागणार आहे त्यासाठी आपल्याला, मीठ लागणार आहे चवीनुसार, आणि इथं मी थोडी मिरची, आलं आणि लसूण असं सगळं मिळून मिक्स घेतलेलं आहे आपण इथं. आता इथं आपल्याला चटणी लागणार आहे, तर आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहे इडली सोबत. तर इथं 2 टोमॅटो घेतले ताजे असे मी. आपल्याला लागणार आहे इथं जिरं, मोहरी, साखर, मीठ, आल्याचा एक तुकडा, इथं मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या घेतल्यात, हिंग लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी, तेल आणि पाणी. इथं ही इडली बनवणार आहे मस्त आपली ही डाळ हातानेच अशी मी घेते व्यवस्थित, म्हणजे ह्याच्यात जास्त पाणी येणार नाही. डाळ 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सरचं बारीकच भांडे घेतले मी इथं, ह्यात व्यवस्थित माझ्या भांड्यात वाटलं जातं त्यामुळं. मिरची टाकते एक मी इथं, आल्याचा तुकडा टाकला एक मी इथं, आपण टाकलेत लसूण पाकळ्या 2 ते 3. आणि अशा प्रकारे हे मस्त आपण हे मिश्रण आहे हे छान असं वाटून घेऊया. आता इथं आपलं हे जे मिश्रण आहे आपण पाणी एकदम नितळून डाळ टाकलेली तर थोडंसं कोरडं वाटतंय, त्याच्यामध्ये आपण जरासं पाणी घालूया. अगदी थोडं थोडं आपण पाणी टाकू, साधारण 2 छोटे चमचे इथं नाश्त्याचे आपण चमचे भरून असे टाकले. इथं बघा तुम्ही मस्त आपली ही डाळ छान अशी वाटली गेलेली, आलं लसूण पण ह्यात मिरची छान वाटली गेलेली आहे. तर इथं आपण इडली बनवण्यासाठी त्या पिठाला जरा खोलगट भांडे घेतलेलं आहे, त्यात टाकूया हे सगळं वाटलेलं आपलं डाळ आहे. अशा पद्धतीने आपण आता इथं सगळी डाळ आता वाटून घेतलेली आहे छान अशी. अशी मस्त आपण ही बारीक डाळ अशी इडली सारखीच वाटून घेतलेली आहे. आता ह्यात टाकू आपण हे दही. दह्यामुळे काय होईल की आपल्या इडली जरा आंबट अशी छान अशी लागल. कोथिंबीर, इथं जे गाजर घेतले आपण ते, ह्याच्या जागेवर तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. मीठ चवीनुसार. आपलं मिश्रण हे छान असं मिक्स करून घेऊया आता. मस्त आपलं हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे बघा.
इथं आपण सगळं जे वाटीभर दही घेतलं होतं ते पूर्ण इथे टाकलेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं हे सेम इडलीसारखं बॅटर आपल्याला इथं तयार करायचे. ते झालेलं आहे आपलं पूर्ण. आता इकडे मी कुकर ठेवलेलाच आहे वरती, कुकर पण आपला तापला. आता आपल्याला इनो टाकायचा आहे, पण इनो टाकण्याआधी आपण इथं इडलीच्या भांड्याला छान असं तेल लावून घेऊया. तर इथं आता आपण ह्याला छान तेल लावून घेऊया, म्हणजे आपल्या या इडल्या आहेत त्या मस्त निघल्या जातील. अशा पद्धतीने ह्याला चांगलं सगळीकडनं तेल लावून घेऊया. तर इथं आपण सगळ्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. टाकूया इनो. एक पॅकेट इनोचं इथं लागले आपल्याला, टाकून घेतलं आपण. बघू शकता आपलं पीठ इथपर्यंत छान असं फुगलेलं आहे. आता लगेचच आपण भांड्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेऊया. तापलेलं आहे छान इथं. आणि इथं 10 मिनिटं एक आपण ह्याला झाकण लावून छान इडली आपल्या उकडून घेऊया. इकडे पॅन ठेवलाय आपण, आता चटणीची तयारी करूया आपण. अशा पद्धतीने हे 2 टोमॅटो आहेत ते आपण मस्त असे चिरून घेतलेले आहेत. मध्ये टाकूया तेल. तेल आपलं चांगलं तापले, आपण टाकूया टोमॅटो. आता टोमॅटो आपले छान एक साईडने मस्त आपण ह्याला एकदम असे भाजून घेणार आहे छान तेलावर. आता टोमॅटोमध्येच आपण हे मिरची आणि थोडंसं जिरं, थोडीशी इथं मी मोहरी पण टाकून घेते. म्हणजे हे मिरच्या वगैरे सगळं आपलं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, मी जास्त तिखट करत नाहीये. आता ह्याला आपण इथं पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण आपल्याला ह्याच पद्धतीने टोमॅटो चांगला तसा तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूने आपले टोमॅटो मस्त तेलावर असे फ्राय झालेले, छान असा कलर आलाय त्यांना. इथं आपण जरा कढीपत्ता टाकायचा विसरलोय, तर कढीपत्ता जरा हाताने असं चुरडून त्याच्यावर टाकूया.
कढीपत्त्यामुळे आपल्या चटणीचा जो स्वाद आहे तो खूप सुंदर लागेल. छान अशी आपली एका भांड्यामध्ये आपण एक काढून घेऊया. तरी म्हणून आपण आज खोबऱ्याऐवजी टोमॅटो वापरले. आता इथं कट करून घेऊया टोमॅटो जरा आपण, म्हणजे पटकन आपल्याला मिक्सरला लावून गार करता येईल. तर इथं मिक्सरच्या भांड्यात आपण टोमॅटो टाकून घेतले. ह्यात टाकूया आपण थोडी साखर. साखर टाकल्यामुळे आपली टेस्ट छान वाढेल. चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी इथं अगदी अर्धा चमचा पाणी टाकले तयार करून घेऊ. अशा पद्धतीने छान आपली ही चटणी कलरफुल एकदम तयार झालेली आहे. वास चटणीचा एवढा सुंदर सुटलाय तर खायला किती भारी लागेल. तर इथं जर आपण इडलीसाठी तडका बनवूया. थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये मी. मिरची टाकू याच्यामध्ये आपण एक, आणि जरा हिंग. तर गॅस बंद करूया आणि नंतर इथं आपण कढीपत्ता टाकूया. मस्त असं आपल्या चटणीला इथं तडका देऊन घेऊया. अशा प्रकारे मस्त ही आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर. चटणी तर झालीच आपली. आता इडल्या पण आपल्या झालेल्या आहेत. झाकण काढून घेते. इथं आपल्या इडल्या आहेत ह्या तयार झालेल्या आहेत छान अशा मुगाच्या डाळीच्या. ह्याला आपण एक थंड व्हायला 5-10 मिनिटं असंच ठेवूया. तर इथे बघू शकता तुम्ही इडल्या आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. काढून बघूया आपण. अगदी सहजरित्या मस्त निघल्या जातात आणि झाल्यात पण किती छान बघा, अगदी एकदम मऊसूद झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण मुगाच्या डाळीची पौष्टिक अशी इडली आज आपण इथे तयार केलेली आहे. मस्त झाल्यात की नाही, छान अशा मऊ लुसलुशीत पातळ. ह्याच्यावरूनच कळतं की इडली आपली किती छान झालेली आहे. तर अशा प्रकारे सगळ्या इडल्या आता आपण इथं पटपट काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपली इडली आणि त्याच्यासोबत ही चटणी.
तर बघू शकता इथं तुम्ही आज मस्त असा सकाळचा आपला हा एकदम हेल्दी पौष्टिक असा मुलांना मुलांना जर दिलं तर ह्या इडल्या खूप पौष्टिक आहेत. तसेही मुलं आमट्या वगैरे खात नाहीत, तर ह्यामधनंच आपण ही डाळ मुलांना देऊ शकतो. आणि छान अशी लुसलुसीत इडली मुलांना खूप आवडत. अशा पद्धतीने इडल्या तुम्ही करून बघा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट तर करतच जा, म्हणजे मला माझी प्रतिक्रिया कळेल काही चुकते नाही चुकत. धन्यवाद.
बेगावली काय करते?